वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे जागतिक ग्राहक दिन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण कार्यक्रम संपन्न. विभाग नाशिक कार्यक्रमाचे अध्यक्ष नाशिक जिल्हा अप्पर अधिकारी माननीय बाबासाहेब पारधे. सदर कार्यक्रमास माननीय सौ मंदाकिनी शिवाजी भोसले, अध्यक्षा जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. 15 मार्च 1962 मध्ये ग्राहक दिन म्हणून घोषित करण्यात आला. माननीय राजेंद्र वाघ सर, डॉक्टर शोभाताई पुजारी, प्रेरणा महाजन, डॉक्टर आशाताई पाटील ग्राहकांची होणारी फसवणूक व ग्राहकांची फसवणूक होऊ नये 11 वर्षापासून कार्यरत करीत आहेत. अन्न भेसळ, वजन माप समतुल्य एकच नारा जागो ग्राहक जागो. दत्तात्रय विश्वनाथ शेळके सर यांनी 15 मार्च 1983 डिसेंबर ग्राहक संरक्षण दिन अंमलात आणला. गणेश जाधव सर कार्यक्रमाचे प्रास्ताविक कैलास पवार सर जिल्हा पुरवठा अधिकारी नाशिक, सदस्य कविता अतुल चव्हाण जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग नाशिक, महेश चौधरी सह आयुक्त नाशिक अन्न व औषध प्रशासन नाशिक, अशी गिरणारे उपनियंत्रक वैद्यमापनशास्त्र मेरी नाशिक, विनोद धनवाड सह आयुक्त अन्न व औषध प्रशासन नाशिक, विलास गणेश देवळे नाशिक जिल्हा ग्राहक पंचायत सेक्रेटरी नाशिक, राजेंद्र मधुकर जडे ग्राहक संरक्षण समिती नाशिक, डॉक्टर सौ आशाताई पाटील राष्ट्रीय अध्यक्ष, डॉक्टर सौ ज्योती केदारे राष्ट्रीय महिला अध्यक्ष, हर्षद गायधनी राष्ट्रीय सचिव, जावेदभाई शेख राष्ट्रीय कार्याध्यक्ष, अनिल काटे राष्ट्रीय कार्यकारी सदस्य, संजना गायकवाड राष्ट्रीय प्रदेश सचिव, संतोष घोडके नाशिक शहर अध्यक्ष, निशिगंधा कापडणीस नाशिक शहर अध्यक्ष, योगेश मरसाळे उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, Jyoti Hange.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.